नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे रुद्रापूरमध्ये, तालुका जिल्हा बीड. मित्रांनो, शेतकऱ्याची बैलजोड आहे विक्रीसाठी. संपूर्ण कामाची व मारायची संपूर्ण खात्री तुम्हाला दिली जाईल. मित्रांनो, घरी येऊन तुम्ही इथं प्रत्यक्षामध्ये बैल झुपून वगैरे पाहू शकता. प्रत्येक समजा गोष्टीला, गाडीला म्हणा किंवा कुळवाला म्हणा, सगळ्या याला घोरे चालू आहेत. दोन दोन दातच आहेत मित्रांनो दोन्हीही सध्या. आणि कामाची व मारायची तुम्हाला बोली यांचे सगळे काय आहे. हातापायाला एकदम ठाट आहेत. पाहताय मित्रांनो, जाऊ द्या जाऊ द्या, थोडं पुढं जाऊ द्या, वापस आणा. आणि कामाचं वगैरे मारायचं संपूर्ण गॅरंटी आहे. आपण शेतकऱ्याचं नाव, मोबाईल नंबर, संपूर्ण माहिती जी आहे तुम्हाला शेतकऱ्याचा नंबर जो आहे <clears throat> तो वरतीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नंबर मिळेल व वरती नंबर मिळून जाईल. आता मित्रांनो, गोरे कामाला बिमाला सगळे चालू आहेत ना? सगळे चालू आहेत मित्रांनो,
कामं सरी चालू.
झोपून देऊत म्हणतात. पाहताय मित्रांनो, गोरे दोन दोन दात आहेत. मामा, कामाला वगैरे कसे आहेत गोरे?
कामाला चांगली, कामाची काही नाही, फुल गॅरंटी.
सगळ्या कामाला चालू आहेत.
हा, सगळ्या कामाला.
बरं, तुमची ओळख द्या आता थोडक्यामध्ये, म्हणजे तुमचं नाव, गाव, तालुका, जिल्हा बीड.
माझं नाव बबन निवृत्ती तळेकर, मुक्काम केतुरा, पोस्ट बेलोरा, तालुका जिल्हा बीड.
हां, तालुका जिल्हा बीड. बरं, कामाला वगैरे कसे आहेत खोंड?
कामाला एकदम चांगली.
दाताला कसे आहेत?
दाताला दोन दोन दात.
सगळ्या कामाला धरून देणार.
सगळ्या कामाला धरून देतो.
यांची किंमत काय ठेवलेली आपण?
65,000.
65,000 रुपये किंमत सांगायला आहे.
हो, कमी जास्त होईल.
व्यवहारामध्ये समजा होईल. मित्रांनो, 65,000 रुपये गोऱ्यांची किंमत आहे सांगायला. सर्व कामाला चालू आहेत आणि तुम्हाला इथं आल्यानंतर झोपून वगैरे हां दिले जातील.
हो, झोपून देऊ त्यांना.
पाहता मित्रांनो, आता तुम्हाला व्यवस्थित घोरे मागून पुढून दाखवतो.
काही नाही.
दात मी बघितलेले आहेत मित्रांनो, दोन्ही दोन दोन दात आहेत. तुम्ही आल्यानंतर सध्या चेक करू शकता दात वगैरे, हातपाय त्यांना कुठं गोम नाही, कुठं गोम वगैरे नाही त्यांना, कुठं खाण नाही.
हो, बत्ता सगळा रुपया आपला बत्ता.
संपूर्ण बघितलेलं आहे मी, पण तुम्ही पण आल्यानंतर प्रत्यक्षामध्ये बघून घ्या. गोम भावरा तसं तर काही दिसत नाही मला. तुम्ही आल्यानंतर देखील बघून खरेदी करू शकता. आणि मालकाचा जो नंबर आहे तो नंबरवरतीच तुम्हाला मिळून जाईल. मालकाला कॉन्टॅक्ट करून तुम्ही गोरे खरेदी करू शकता. 65,000 मित्रांनो ही किंमत सांगायला मर्यादित आहे. व्यवहारामध्ये जी आहे ती किंमत सांगितल्यानंतर कमी जास्त होऊन जाईल.
काय म्हणते होते मामा तुम्ही आता बोला, कसं वाटतंय आता आम्ही आलो तुमच्या घरी? चॅनल आपलं रोज बघतात म्हणले तुम्ही,
हां, चांगलं वाटतं ना, तुमचं चॅनल चांगलं आहे.
चांगलं आहे का?
हो.
रोज व्हिडिओ बघतात बाजारातले,
हो, दररोज व्हिडिओ बघतो. तुमच्या चॅनलमुळं फसवेगिरी होत नाही, काही नाही.
फसवेगिरी होत नाही शक्यतो.
नाही नाही, हो.
पाहता मित्रांनो, आपल्या चॅनलमार्फत जे आहे ती जोडी मी प्रत्यक्षात बघितल्यानंतरच जर चांगली असेल तरच चांगली म्हणतो, कारण कोणाचे 400-500 रुपये घेऊन ते पुढच्या माणसाला 50-60 हजार रुपयाला कधीच टाकत नाही मी,
आहे ना, बरोबर.
कारण की जे आहे ते खर्च तर घ्यावाच लागतो मित्रांनो. आता पेट्रोल काय माझ्या घरचं नाही, त्याच्यामुळे पेट्रोल पाण्याचाही खर्च तर घ्यावा लागतो. आणि घरून पण शेतकऱ्याचं कसं आहे, विकले तर वस्तू तुम्हाला देखील घरी झुपून पाहता येते. बाजारात नेल्यानंतर मित्रांनो त्याचं वैशिष्ट्य असं आहे, बाजारामध्ये जरी चालू नसले तरी तुम्हाला गोरे चालू म्हणूनच दिल्या जातात. आणि प्रत्यक्षात ज्या टायमाला तुम्ही झुपतात त्या टायमाला ते गोरे चलत नाहीत. आणि घरी जर ज्यावेळेस कोणत्याही शेतकऱ्याकडून घेतात त्यावेळेस घरीच झुपून तुम्हाला बघितलं की लक्षात येतं की चालू येत नाही चालू. त्यामुळं होईन तेवढं शक्यतो शेतकऱ्याकडून माल खरेदी करायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला
आणि बी दाखवा ना त्यांचे काळे झरणा ते.
दाखवलं ते काय दिसतात ना, काळ्या नाक्याला वगैरे काळे खाप आहेत, खात्रीशीर आहेत एकदम.
हा.